भाजपसोबत निवडणुका लढवलेल्या नव्हत्या, पण या वेळेला जे NDA आहे, म्हणजे nitish kumar आहेत, भाजप आहेत, त्यांच्यासोबत चिराग पासवानांचा पक्ष सुद्धा आहे, पण त्यांच्या पक्षाला काही फार मोठा मॅजिक दाखवता आलंय किंवा खातं उघडता आलंय असं चित्र नाही. आतापर्यंतच्या कलांमध्ये पासवान यांच्या पक्षानं आपलं खातंही उघडलेलं नाहीये. जीतनराम मांझी यांचा पक्ष एका जागेवरती आघाडीवर आहे. सध्याचं 170 जागांचं चित्र किंवा कल म्हणूयात आपण, ते स्पष्ट होत आहेत. आणि बिहारची ही निवडणूक देशपातळीच्या दृष्टिकोनातून सुद्धा महत्वाची, कारण SIRचा मुद्दा, SIR नंतर झालेली देशातली ही पहिलीच निवडणूक आहे, त्यामुळे अर्थात ही निवडणूक महत्वाची. बिहारमध्ये आतापर्यंतचं ऐतिहासिक मतदान नोंदवलं गेलं. बिहारच्या पहिल्या विधानसभेपासून जितकं मतदान झालं नाही तितकं मतदान यावेळेला झालंय, जे 66% जास्त आहे, 66.91% आहे. तिसरा मुद्दा तो म्हणजे महिला मतदारांचा. 71% जास्त महिला मतदारांनी आपलं मत नोंदवलेलं आहे आणि आतापर्यंत बिहारचं हे चित्र राहिलंय की महिला मतदार ज्याच्या बाजूने आहेत त्याच बाजूनं एक प्रकारे सत्ता असल्याचं चित्र पाहायला मिळतं आणि महिला मतदारांनी नितीश कुमारांची साथ कधी सोडलेली नाही, त्यामुळे यावेळेला सुद्धा महिला मतदार नितीश कुमारांना साथ देतात का हे पाहावं लागेल.
हो
गेल्या वेळेला सुद्धा भाजप सिंगल लार्जेस्ट पार्टी होती, पण गेल्या वेळेला बिहारची सगळी समीकरणं कशी 5 वर्षात बदलली, जे महाराष्ट्रात झालं तसंच कुठेतरी बिहारमध्ये झालं असं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे आत्ताचं चित्र काय, बिहारचं 194 जागा म्हणजे जवळपास 200 जागांचे कल आता हाती आल्याचं चित्र आहे. यापैकी NDA 104 जागांवरती आघाडीवर, 105 जागांवरती आघाडीवर आहे. महागठबंधन 80 जागांवरती आघाडीवर आहे. जनसुराज प्रशांत किशोर यांचा पक्ष हा 4 जागांवरती आघाडीवर आहे. जेव्हा सुरुवातीच्या टप्प्यामध्ये निवडणूक होती, प्रशांत किशोर यांनी एंट्री घेतली, तेव्हा असं बोललं जात होतं की ज्यांनी वेगवेगळ्या निवडणुकांमध्ये बिहारची स्ट्रॅटेजी ठरवली, बिहार में बाहर है nitish kumar है, हे वाक्य ज्या प्रशांत किशोर यांनी दिलं ते प्रशांत किशोर किंग मेकर होणार का, नितीश कुमारांना शह देणार का?
हो.
पण तसं काही चित्र सध्या अश्विन आपल्याला पाहायला मिळत नाहीये.
आणि आता एक अपडेट येते, त्यानुसार RJD 74 ठिकाणी आघाडीवर. त्यामुळे आता जो मगाशी भाजप क्रमांक 1 चा पक्ष होता तो आता RJD हा पहिल्या नंबरचा पक्ष आघाडीवर होताना बघायला मिळतोय. त्यामुळे 74 ठिकाणी RJD आघाडीवर, त्यानंतर 52च्या पेक्षा जास्त जागी भाजप आघाडीवर, JDU 46 आणि एकूण आकडेवारी जर विचार केली तर मात्र तिकडे NDA ही आघाडी घेताना बघायला मिळते. त्यामुळे RJD 74, Congress 6 आणि इतर अशी आघाडी जी आहे ती बघायला मिळते. 191 जागांचे कल समोर येत आहेत. NDA 100, महागठबंधन 81. त्यामुळे RJDचा फिगर वाढल्यामुळे आता गॅप जी आहे दोन्ही मधली ती मात्र कुठेतरी कमी होताना दिसते. भाजपने अर्धशतक गाठलंय, RJD 74 ठिकाणी आघाडीवर असल्याचं सध्या समोर येते. 98, 81, 4, 4. त्यामुळे आता पुन्हा एकदा आकडेवारी जी आहे ती वरखाली होताना दिसते.
बिहारच्या निवडणुकीमध्ये आपण NDAचा विचार केला तर भाजप, JDU दोघांनी समसमान जागांवरती निवडणूक लढवलेली आहे.
हो,
101 101 जागा त्यांनी समसमान वाटप केलं. चिराग पासवान यांच्या पक्षालाही अर्थात 29 का 26 अशा जागा आहेत. पण आपण जर का महागठबंधनचा विचार केला तर RJD हा बिहारमधला एकमेव असा पक्ष आहे की ज्यानं सर्वाधिक जागांवरती 143 जागांवरती निवडणूक लढवलेली आहे. RJDची कमालीची मुसंडी पाहायला मिळते आणि आतापर्यंत 74 जागांवर RJDनं आघाडी घेतली. 143 जागा त्यांनी सिंगल हँडेडली लढवलेल्या आहेत आणि महागठबंधनमध्ये Congress 6 जागांवरती आघाडीवर आहे, पण मुसंडी कोणी मारली तर ती RJDने. 72 जागांवरती RJDनं मुसंडी मारल्याचं चित्र आहे. tejaswi yadav यांनी एक हाती लीड केलेला आहे RJDला. आपण जर का महागठबंधन आणि NDA यांचा एकत्रित विचार केला तर NDA अर्थातच महागठबंधनपेक्षा पुढे आहे, पण इंडिव्हिज्युअल पक्ष म्हणून जर कोणी पुढे आहे, स्वतंत्र पक्ष म्हणून RJDनं मुसंडी मारल्याचं पाहायला मिळतंय. 72 जागांवरती RJD पुढे असल्याचं चित्र आहे. गेल्या वेळेला आपण जर का विचार केला तर सगळ्यात मोठा पक्ष हा भाजप होता, त्या खालोखाल RJD होता. पण RJD आणि इतर पक्षांची वेगवेगळ्या वेळेला गणितं बदलल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. 75 जागांवरती कलांच्या बाबतीत सध्या RJD आघाडीवर आहे, भाजप 48 आणि JDU 45. Ashwin,
खरं आहे. त्यामुळे एकूण जर आपण वैयक्तिक कामगिरी लक्षात घेतली तर RJD 75 ठिकाणी आणि जर टोटल म्हणजे टीम म्हणून बघितलं NDA आणि महागठबंधन युती आघाडीचा विचार केला तर मात्र तिकडे NDA पुढे जाताना दिसते. याचं कारण JDU Bhajap यांचा समसमान जागी पुढे गेलेला परफॉर्मन्स, तर इकडे मात्र RJD जसं तू सांगितलंस सिंगल हँडेडली फाईट करताना दिसते आणि त्यामुळे 75+ आघाडी NDAची, Congress महागठबंधनची, ज्याच्यामध्ये RJD अर्थातच 75च्या जवळपास, Congress 5 ते 6 ठिकाणी आघाडीवर, इतरांच्या खात्यामध्ये सध्या एक जागांची आघाडी दिसते. त्यामुळे सध्याच्या घडीला NDA पुढे गेलेली असली तरी मगाशी जो डबल म्हणजे दुप्पट गॅप होता 50-100 असा आकडे होते, ते मात्र कुठेतरी आता कमी होताना दिसतात. जी दरी आहे किंवा जो फरक आहे तो कुठेतरी कमी झालेला आहे. आता 20-25चाच फरक उरलाय, मात्र तरी देखील NDAच अजून आघाडीवर आहे अशी सध्याची स्थिती आहे. सध्या काटेकी टक्कर असं चित्र बघायला मिळतंय. 82-91 म्हणजे मगाशी जे दुप्पट होतं ते आता 10 किंवा एकेरी फरक जो आहे तो झालेला आहे, दुप्पट फरक जो होता, कारण याचा कारणीभूत आहे RJD. 80 ठिकाणी ज्ञानदा RJDने आघाडी घेतली आहे.
आघाडी वाढते RJDची आणि RJD सर्वाधिक जागा लढवलेला बिहारमध्ये पक्ष आहे. 143 जागांवरती RJDनं ही निवडणूक लढवली. JDU आणि भाजपनं 101 101 अशा समसमान जागांवरती निवडणूक लढवलेली आहे आणि RJD 85 जागांवरती आघाडी घेत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे tejaswi yadav यांचा करिश्मा आपल्याला पाहायला मिळतोय. पण जर आपण एकत्रितरित्या विचार केला तर NDA 91 जागांवर आणि महागठबंधन सुद्धा 91 जागांवरती अशी समसमान परिस्थिती सध्या आलेली आहे. त्यामुळे बिहारचं आत्ताचं चित्र हे खूपच रंजक वळणावरती आलेलं आहे. इथून पुढे कोण मुसंडी मारतंय, इथून पुढे कोण आघाडी घेतंय हे पाहणं खूप महत्त्वाचं असणार आहे. बिहारमध्ये आजवरचं सर्वाधिक मतदान नोंदवलं गेलं आणि असं सर्वसाधारणपणे ढोबळमानानं राजकीय विश्लेषक अंदाज व्यक्त करतात की जेव्हा मतदानाचा आकडा वाढतो, मतदानाची टक्केवारी वाढते, तेव्हा ते सत्ताधाऱ्यांसाठी, त्यावेळच्या सत्ताधाऱ्यांसाठी फार बरं नसतं.
हो,
अँटी इन्कम्बन्सीचा फटका हा बसू शकतो किंवा बसतो असं तज्ज्ञांचं मत असतं. जेव्हा मतदान वाढतं तेव्हा भाजप JDU यांच्या NDAला याचा फटका बसणार आहे का?